तर कोणीही नाशिक जिल्ह्यात या संपूर्ण भारतात गुन्हेगारी प्रकाराची रील बनवू नका, नाहीतर सर्वांवर कारवाई होईल. नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा.
कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला. कायद्याचा बालेकिल्ला.
उपनगर पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे रिल्स बनवून दहशत निर्माण करून आपले साम्राज्य निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना पोलिसांनी चांगलाच दणका दिला आहे. नाशिक की गुन्हेगारी जानलेवा आहे अशा प्रकारचे रिल्स बनवून सोशल मीडियावर व्हायरल करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कॅनॉल रोड, आम्रपाली नगर झोपडपट्टी येथील पाच युवकांविरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या शहरात सोशल मीडियावर रील्स व्हायरल करणाऱ्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलिसांनी पथक तयार केले आहे. त्यानुसार उपनगर पोलीस ठाण्यातील कर्मचारी गौरव गवळी सोशल मीडिया मॉनिटरिंग करण्यासाठी त्यांच्या मोबाईलमध्ये इंस्टाग्रामवर माहिती घेत असताना उपनगर कॅनॉल रोडवर असलेल्या आम्रपाली नगर येथील संशयित युवक सोहेल सलीम पठाण याच्या इंस्टाग्रामवर दोन व्हिडिओ अपलोड करण्यात आले होते. यामध्ये 4 ते 5 युवक व्हिडिओमध्ये नाशिक की गुन्हेगारी जानलेवा आहे अशा प्रकारच्या धमकीचा आवाज रीलवर व्हायरल केला होता. तसेच नाशिकची गुन्हेगारी किती धोकादायक आहे, त्याची समाजामध्ये किती दहशत आहे हे दर्शवून समाजामध्ये भीतीयुक्त वातावरण निर्माण करत असल्यानं पोलिसांनी सोहेल पठाणसह 4 ते 5 युवकांना ताब्यात घेतलं आहे. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik.